अक्षय तृतीयेच्या दिवशी देवता आणि पितर यांच्यासाठी ब्राह्मणांना उदककुंभ दान का देतात? उदककुंभाला सर्वसमावेशक स्तराचे निर्गुण पात्र असे म्हटले जाते. पितरांना उदककुंभ दान देण्याने ते आपल्या वासना नष्ट करतात आणि आपल्या कर्मामुळे निर्माण झालेले पाप देवतेच्या कृपाशीर्वादाने नष्ट होते. आता पाहूया उदक कुंभ दान देण्याचा विधी. दोन पाट ठेवावेत, एक देवतांसाठी आणि दुसरा पितरांसाठी. त्यांवर यथाशक्ती तांदुळाच्या राशी असलेली दोन ताम्हणे ठेवावीत. त्यावर कलश ठेवावा. कलशात जल म्हणजे पाणी भरावे. कलशाजवळ नारळ ठेवावा. विड्याची दोन पाने ठेवावी. त्यांवर सुपारी आणि दक्षिणा ठेवावी. नैवेद्य दाखवण्यासाठी फळही ठेवावे. देवतांसाठी ठेवलेल्या कलशात जव, पांढरे तीळ आणि सुपारी घालावी. पितरांसाठी ठेवलेल्या कलशात तिळासहित सुपारी घालावी. कलश पूजन आरंभ करण्यापूर्वी आचमन, प्राणायाम आणि देशकाल कथन करून संकल्प करावा. कलशाला नवीन वस्त्र घालावे. कलशात वसंत माधवाचे आवाहन करून त्यांचे पूजन करावे. त्याच प्रकारे पितरांसाठी ठेवलेल्या कलशाचेही पूजन करावे. कलश पूजनानंतर ब्राह्मण पूजन करावे. देवतांसाठी पूजन केलेला कलश ब्राह्मणाला दान द्यावा. सर्वांचे कल्याण होण्यासाठी प्रार्थना करावी. याचप्रमाणे पितरांसाठी ठेवलेला कलशही ब्राह्मणाला दान द्यावा. पितर संतुष्ट होण्यासाठी तसेच त्यांना गती मिळण्यासाठी देवतांना प्रार्थना करावी.